नमस्कार. आता काव्या ही मोदक घेऊन आपल्या माहेरी गेलेली असते आणि आता माहेरी मोदक दिल्यानंतर शारदा वहिनीला मोदक खूपच आवडलेले असतात. ते लगेच नंदिनीला फोन करतात. नंदिनी धावत मालिनीकडे येते आणि म्हणते, आई, आईचा फोन आलेला आहे, तुम्हाला खास सांगायला, मोदक खूप छान झालेत. त्यानंतर आता मालिनी फोन घेते आणि ती बोलू लागते, कशाला फॉर्मॅलिटीज करायच्या, अशा काही गप्पा रंगलेल्या असतात. तर इकडे आता काव्या ही घरी यायला निघालेली असते. नंदिनीची स्कूटर घेऊन ती येत असते. अर्ध्या रस्त्यात आल्यानंतर तिला काहीतरी सामान डिक्कीत ठेवायचं असतं आणि ती डिक्कीत ठेवायला डिक्की खोलते आणि डिक्कीत चुकून स्कूटरची चावीसुद्धा पडते आणि स्कूटरची डिक्की लॉक होते. आता काव्याच्या लक्षात येतं, चावी तर डिक्कीतच राहिली, त्यामुळे ती तिथे अडकलेली असते. तर इकडनं जीवा हा सुद्धा घरी यायला निघालेला असतो. त्याच्यासुद्धा मोटरसायकलमधील पेट्रोल हे संपतं आणि नेमकं पेट्रोल संपेल, आता कोण मदत करेल आपल्याला, असं तो इकडे तिकडे बघत असतो. तेवढ्यात समोर काव्या उभी असते. आता काव्या पाठमोरी असल्यामुळे जीवा म्हणतो, एक्सक्यूज मी, मला थोडी हेल्प कराल का? त्यावेळी काव्या मागे वळून बघते, बघते तर काय, मागे जीवा असतो. आता जीवाला बघून काव्याला धक्का बसला असतो, तर काव्याला तिथे बघून जीवाला सुद्धा धक्का बसला असतो. जीवा म्हणतो, तू आणि इथे? त्यावेळी काव्या म्हणते, होय मी, आणि तू इथे, आणि आता तुला मदत मागायला मीच भेटली का? त्यावेळी जीवा म्हणतो, कसं कळणार मला तूच आहेस म्हणून? माझ्या गाडीतलं पेट्रोल संपलंय म्हणून मी मदत मिळते काय ते बघत होते आणि तेवढ्यात तू समोर दिसली. आता तू पाठमोरी होतीस, तूच आहेस हे माहिती असतं तर मी मदत मागितलीच नसती. आता मला मदत कोण करणार आणि माझ्या गाडीतलं पेट्रोल संपलेलं आहे. त्यावेळी काव्या म्हणते, नक्की संपलंय की नाटक करताय? नाहीतर तुम्हाला पहिल्यापासूनच सवय आहे ना, गाडीतलं पेट्रोल संपलं. एवढ्या मोठ्या घरचा तू आणि तुला प्रत्येक वेळेला गाडीत पेट्रोल आहे की नाही ते बघता येत नाही का रे? त्यावेळी काव्याला जीवा म्हणतो, अगं मग तू कशाला थांबलेस इथे? माझ्याशी वाद घालायला थांबलेस का? जा ना तुझी तू, तुझ्याकडे गाडी आहे ना, मग तू जा, मी माझं बघेन. आता इकडे काव्या आणि जीवाचं धुमशान चालू असतं. तर तिकडे नंदिनी ही आता काव्याची वाट बघत असते. ती म्हणत असते, ही काव्या घरी गेले, माझी स्कूटर घेऊन येईन म्हणते, तर अजून का आलेली नाही? आणि जीवासुद्धा आलेली नाही. जीवाला सुद्धा यायला एवढा वेळ का लागतोय? हे दोघंही जर बाहेर आहेत तर आता गणपतीचं विसर्जन कसं करायचं? आता नंदिनीला खूप प्रश्न पडलेला असतो. इकडे पार्थसुद्धा वाट बघत असतो. तर आता मालिनी म्हणते, अजून हे दोघं आले नाहीत का? अरे गणपतीचं विसर्जन आहे, पटापट कॉल करा कोणी त्यांना. तेवढ्यात नंदिनी म्हणते, मी जरा ना जाऊन आले. आणि ती आता काव्या नक्की आले की नाही का तिच्या बेडरूममध्ये आहे बघण्यासाठी काव्याच्या बेडरूममध्ये येते. तेवढ्यात काव्याने टेबलावर ठेवलेल्या वहीतील फोटो हा वाऱ्याने उडतो आणि आता नंदिनीच्या जवळ येऊन पडतो. नंदिनी तो फोटो उचलते आणि तिकडे परत ठेवायला जाणार, तेवढ्यात बघते तर काय, त्या फोटोमध्ये काव्या आणि जीवा असतात. ते बघून नंदिनीला मोठा धक्का बसतो. नंदिनी म्हणते, काव्या आणि जीवाचा एकत्र फोटो?
ते बघून नंदिनीला चक्कर येते. नंदिनी चक्कर येऊन तिथे पडलेली असते. थोड्या वेळाने आता बेडरूममध्ये पार्थ येतो आणि बघतो तर काय, नंदिनी खाली पडलेली असते. आता पार्थ घाबरतो आणि जोरजोरात आई आई अशी हाका मारू लागतो. तेवढ्यात मालिनी धावत वर येते. मालिनी म्हणते, काय झालं? त्यानंतर पार्थ म्हणतो, बघा ना, नंदिनी चक्कर येऊन पडलेले आहेत. आता लगेच पार्थ हा काव्याला फोन करतो आणि सांगतो, अहो काव्या, कुठे आहात तुम्ही? इथे तुमची ताई नंदिनी चक्कर येऊन पडलेली आहे. ते ऐकल्यावर आता काव्या खूप घाबरलेली असते. काव्या म्हणते, काय, कसं काय झालं? तेवढ्यात जीवा म्हणतो, काय झालं? त्यानंतर आता काव्या घडलेला सगळा प्रकार जीवाला सांगते. आता जीवा आणि काव्याला मोठा धक्का बसलेला असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.